तुम्ही त्यांनी या ठिकाणी यावं.
परेड विश्राम.
सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. या निमित्तानं मी आपणा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, शेकडो क्रांतीवीरांच्या बलिदानातून आणि त्यागातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, देश स्वतंत्र झाला. ब्रिटिशांच्या शेकडो वर्षाच्या जुलमी राजवटीतून आपल्या सर्वांची मुक्तता झाली. आपण स्वतंत्र झालो, देश स्वतंत्र झाला, परंतु देश चालवण्यासाठीची म्हणून जी काही संहिता आहे, जी घटना आहे, जी नियमावली आहे, ती आपल्याकडं त्यावेळी नव्हती. अशाही परिस्थितीमध्ये दोन तीन वर्षे आपण देश चालवला. आता ज्या उद्देशिकेचं वाचन केलं ते संविधान, ती घटना ही सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण स्वीकारली आणि त्याच्यानंतर तब्बल दोन तीन महिन्यानंतर या संविधानाचं, या घटनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं आपण त्या दिवशी म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला प्रजासत्ताक झालो. त्या दिवसापासून अखंडितपणे आपण हा दिवस हा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण सेलिब्रेट करतोय, साजरा करतोय. त्यानिमित्तानं मी परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. या दिवसाचा औचित्य साधून महाविद्यालयाचे एन सी सीचे केअरटेकर प्राध्यापक नलवडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज एन सी सी कॅडेटनी अतिशय उत्कृष्ट हे संचलन या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या पुढे केलेलं आहे. स्काउट गाईडचे गाईडचे विद्यार्थी असतील, एन सी सीचे कॅडेट असतील, या सगळ्यांना या निमित्तानं मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.